दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी चंद्रमानानुसार पवित्र रमजान महिना सुरू होत आहे. सद्यस्थितीत उन्हाळ्याचे दिवस सुरू असून तापमानात वाढ होत उष्णतेचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव दिवसभर रोजा उपवास करीत असतात. त्या अनुषंगाने संध्याकाळी उपवास सुटल्यावर जास्त प्रमाणात फळांचे सालटे आणि कचरा निघत असतो. तरी मनपामार्फत शहरात सकाळ आणि सायंकाळ या दोन्ही वेळेस साफसफाई करण्यात यावी व मुख्यतः दैनंदिन नियमित घंटागाडी सुरू करून सायंकाळच्या वेळेस देखील घंटागाडी कचरा संकलनासाठी पाठविण्यात यावी. तसेच पिण्याचा पाणी पुरवठा हा देखील संध्याकाळी सात वाजेनंतर करण्यात यावा. तसेच रमजान महिन्यात दररोज रात्री विधिनिष्ठ तरावीहची सामूहिक नमाज पठण होत असते. त्या अनुषंगाने रस्त्यावरील व परिसरातील पोलची लाईट दुरुस्त करून नियमित सुरू ठेवण्यात यावे, असे निवेदन महापालिकेस देण्यात आले आहे.